ज्वारीची भाकर बनवते मी. आता तुम्ही म्हणताल पोलपाटावरती का बनवते? पोलपाटावरती चपात्या केल्या होत्या, म्हणून म्हणलं पोलपाटावरतीच करावे. चला, कशी बनवते मी ज्वारीची भाकरी. बांगड्यांचाच आवाज येतोय, खळ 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 भूतासारखा. बघा कशी गोल गरगरीत भाकर केली. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. बरोबर आहे की नाही? आधी हाताला चटके बसतात तेव्हा मग भाकर खायला भेटते. चला, कमेंट करा पटापट पटापट, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा कशी टम फुगली आहे भाकर. अशी भाकर करायची. चला, आपली भाकर तयार आहे बघा.